नवरा गेल्यापासून हे सगळं साम्राज्य मी सांभाळते आणि या घरामध्ये माझी काही तत्व आहेत आणि माझ्या सुनांनी या घरात राहताना त्या तत्वांसोबतच राहायचं. माझा मुलगा धैर्य आणि त्याची होणारी बायको मीच निवडणार आणि तिने सुद्धा या घरात तसंच राहायला हवं.
दामिनी मॅडम, अहंकार नाही, ही शाळा आमचा अभिमान आहे आणि जोपर्यंत मी आणि या सगळ्याला पुरून उरणारी माझी नात सावी आहे तोपर्यंत ही शाळा इथं अशीच दिमाखात उभी राहणार आहे.
धैर्य मुजुमदार हिशोब ठेवत नाही, हिशोब करतो.
रिस्पेक्ट दिला तर प्रेम आणि माज दाखवला तर गेम.
खरं तर माझ्या वाट्याला सगळ्या कोल्हापुरी ठसक्यावाल्याच भूमिका आल्या.
आमची सेटवरची सगळी माणसं कोल्हापूरची आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं त्यांच्या बोलण्यातून ऐकून ते ऑब्झर्व करून ते शिकत गेले. त्याच्यामुळे आता आम्ही पण सगळे काय चाललंय, कुठे चाललंय <laughs> असंच बोलत असतो सेटवर.
कोल्हापुरी ठसका जो आहे ना बॉस, उसका कुछ जवाब ही नाही. ते हा म्हणजे मला आवडतच ते करायला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पियुषा. स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. सन मराठीवरती येत्या तेरा जानेवारीपासून एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येत आहे, ती म्हणजे जुळली गाठ ग. आणि त्यातीलच तगडी स्टार कास्ट आणि मुख्य कलाकार आज आपल्यासोबत आहेत. खास बातचीत आज आपण त्यांच्यासोबत करणार आहोत. तुम्हा सर्वांचंही स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त, खूप छान.
ओके, तर ही जी सिरियल आहे, ही जी मालिका आहे, यातील जे मुख्य कलाकार आहेत, खास बातचीत तर आपण त्यांच्याशी करणारच आहोत, परंतु त्यांच्या या सिरियलमधील त्यांच्या भूमिकेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात कोणापासून करूयात?
उगाच माझ्याकडे पहिला.
ताई, कशा आहात आणि नवीन वर्ष कसं सुरू आहे तुमचं?
नवीन वर्ष कामाने सुरू झालंय नवीन मालिकेच्या, त्यामुळे खुश आहे, छान वाटतंय. नवीन वर्षात नवीन काम सुरू होणं कुठल्याही कलाकाराला आवडतंच.
काय सांगाल, जुळली गाठ ग या माध्यमातून तुम्ही खरं तर पुन्हा भेटीला येताय, काय तुमच्या भूमिकेविषयी थोडक्यात सांगाल?
भूमिका नेहमीप्रमाणे सासूचीच असणार आहे पुढे जाऊन. आताही सासू आहे, दोन सुना आहेत मला या घरात. भूमिकेचं नाव आहे दामिनी मुजुमदार. मुजुमदारांचं एक मोठं साम्राज्य आहे, एक इन्स्टिट्यूट आहे जी ती चालवते. नवरा गेल्यानंतर सगळं तीच बघतेय. तिची विचारधारणा अशी आहे की बायकांना शिक शिक्षणाची गरज नसते. शेवटी काही झालं तरी लग्नानंतर नवऱ्याकडे जायचंय, चूल मूल याच्या पलीकडे त्यांचं आयुष्य नाहीये, त्यांचं आयुष्य हे नवऱ्याच्या पायाशीच असतं. तर त्यामुळे अशी विचारसरणा विचारधारणा असलेली बाई आणि पुढे जाऊन तिच्या घरी आता तिसरी सून जी येणार आहे ती एक वेगळ्याच विचाराची असणार आहे. त्यामुळे या दोघींमधली जी टफ फाईट पुढे जाऊन पाहायला मिळणार आहे ती ऍक्च्युली मलाही त्याची उत्सुकता आहे की काय येणार आहे. कारण आतापर्यंत सुनेचे केस धरून तिला छळायचं किंवा मारायचं असे अशा भूमिकाच केल्यात मी. इथे तसं नसणार आहे, ही भूमिका फार वेगळी आहे, त्यामुळे मला मजा येते करायला.
मजा येते. अ, ताई तुमच्याकडे येईल मी. काय सांगाल, कशी आहे सासू तुमची?
<laughs> नाही, ऑन स्क्रीन जरा अ, अ, काय म्हणू आपण, थोडीशी घाबरणारी आहे, पण ऑफ स्क्रीन ती खूप गोड आहे. <laughs> छान काळजी घेते माझी. <laughs> हो.
एकूणच छान काळजी कशा पद्धतीने घेतात त्या, काय सांगाल?
अ, नाही खरंच अ, खूप छान वाटतं ताईसोबत काम करून. म्हणजे अ, अ, म्हणजे सगळ्यांसोबतच, अ, जे सिनियर आर्टिस्ट आहेत आमचे दा सर, अ, ताई, अ, तर अ, एक कसं हो संकेत सर, हो संकेत सर.
तुम्ही त्यांना विसरलात.
काय असतं ना, प्रत्येक वेळी थोडंसं एक प्रेशर असतं आपल्यावर, कारण परफॉर्मन्स आणि सगळं थोडंसं एक नर्वसनेस असतो. पण यांच्यासोबत कधी ते जाणवलं नाही, कारण आमचं बॉन्डिंग इतकं छान आहे आणि आमचे सीन त्याच्यामुळे खूप छान होतात, गिव्ह अँड टेक खूप छान असतं आणि अ, उलट शिकायला मिळतं त्यांच्याकडून की अ, म्हणजे काही आपल्याला कळत नसेल तर ॲटलिस्ट त्यांच्या एका ॲक्शनवरून किंवा मूव्हजवरून कळतं की अरे हां, आपण ही गोष्ट सरांनी अशी केली आहे तर मग कदाचित आपण असं करायला पाहिजे होतं. तर मज्जा येते मला काम करताना.
खरं तर अ, या अ, मालिकेतील तुमची जी भूमिका आहे, अ, नव्या युगातील स्त्री म्हणू शकतो आपण, अ, आधुनिक विचाराची, तर अ, काय वाटतं एकूणच अ, ते जे कॅरेक्टर तुम्ही आता सध्या प्ले करताय आणि तुम्ही अ, तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये काय रिलेट करता?
येस, येस. हो. अ, नाही, मी नेहमीच सांगतेय की अ, सावी एकदमच अपोजिट आहे माझ्या. अ, एकदम डॅशिंग, बिनधास्त अशी चुलबुली मुलगी आहे ती. मी जर अशी इंट्रोवर्ट आहे, मला थोडा वेळ लागतो लोकांमध्ये मिसळायला वगैरे, म्हणजे माझं माझं एक स्वतःचं जग एवढीच अशीच त्याच्यातच रमणारी अशी मी मुलगी आहे. त्यामुळे थोडंसं चॅलेंजिंग होतं, पण मजा येते कारण अ, तिचं जे अ, तिची जी एनर्जी जेव्हा अ, मी म्हणजे कॅरेक्टर करताना जी एनर्जी कॅरी करावी लागते ते करताना मला खूप जास्त छान वाटतं. अ, एक बिनधास्तपणा येतो, एक फ्रीनेस जाणवतो.
काय काय शिकायला मिळतं या कॅरेक्टरच्या माध्यमातून तुम्हाला?
<laughs> अ, एक तर मला कोल्हापुरी लँग्वेज अ, बोलायला मी शिकले.
बरोबर.
अ, पुण्याची असल्यामुळे अ, थोडंसं सुरुवातीला मला वाटलं होतं जमेल की नाही, जमेल की नाही, पण आमची सेटवरची सगळी माणसं कोल्हापूरची आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं त्यांच्या बोलण्यातून अ, ऐकून ते ऑब्झर्व करून ते शिकत गेले. त्याच्यामुळे आता आम्ही पण सगळे काय चाललंय, कुठे चाललंय <laughs> असंच बोलत असतो सेटवर. सो मजा येते. आणि अ, सावीचा बिनधास्तपणा थोडा थोडा कॅरी करण्याचा प्रयत्न करते मी. अ, जशी ती बेधडक रोखठोक बोलते तसं मी बोलायचा आता प्रयत्न करणार आहे.
आपण जर अ, मराठी मालिकेंचं जर स्वरूप पाहिलं तर सासू सून हेच अ, मुख्य अ, म्हणता येईल आपल्याला. अ, त्या, त्या पद्धतीनं ती अ, भूमिका असते, अ, ती स्टोरी रंगवली जाते. परंतु या अ, मालिकेच्या माध्यमातून काय वेगळेपण आम्हाला पाहायला मिळेल?
वेगळेपणा जसं आता तुम्ही प्रोमोजमधनं तुम्हाला अंदाज आला असेल की स्त्रीने म्हणजे किंवा एखाद्या मुलीने शिकणं, तिचं शिक्षण घेणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं किती महत्त्वाचं आहे, या गोष्टीकडेच आमचा कल आहे किंवा फोकस आहे आणि आम्ही लोकांपर्यंत तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण कितीही आत्ता जरी म्हटलं की बायका पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सगळे सगळ्या क्षेत्रात कामं करतातच आहेत, पण अजूनही काही ठिकाणी म्हणजे माझ्या घरात सुद्धा काही असे मी पाहिलेत, <laughs> मला नावं नाही घ्यायची, पण मुलगी हुशार आहे, हुशार म्हणजे प्रचंड हुशार आहे. बारावी झाल्या झाल्या तिला मुलं पाहायला लागलेत. तर मी एकदा असंच म्हटलं की अरे शिकू दे ना तिला व्यवस्थित, माहिती आहे की चांगलीच नोकरी लागणार, चांगला पगार मिळणार. तर म्हणे नाही नाही, आता काय एकदा लग्न झालं ना की मग तिच्या नवऱ्याचा डिसिजन असेल तिने काय पुढे करायचं की नाही. तर हे ऐकून मी गप्पच बसले. म्हणजे यापुढे काय आता आपण किती समजवणार समोरच्याला. तर अजून अशी विचार लोक असा विचार लोकांचा आहे की मुलीचं एकदा लग्न लावलं की आपण आपल्या जबाबदारीतनं मोकळे होतो. सो आम्ही या आमच्या सिरियलच्या माध्यमातून तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
अ, नक्कीच आपण जर पाहिले तर अ, एखाद्या अ, पुरुषामागे आपण म्हणतो तर अ, एक स्त्री असते, परंतु आता अ, ही जेव्हा तिच्या आयुष्यात काहीतरी करू पाहते लग्नानंतर, तर तुमचा कसा सपोर्ट असणार आहे किंवा नसणार आहे?
तेच तर बघायचंय, तेच तर तुम्हाला बघायचंय की नेमकं काय घडतं. अं, कारण काय, युजली खूप लोकांच्या आयुष्यात ही गोष्ट घडते की त्यांच्या आयुष्यात अशी कोणीतरी एक व्यक्ती येते जी त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या विचार करण्याची पद्धत बदलते, ती कोणत्या पद्धतीनं त्यांना त्या एका वेगळ्या वळणावर आणून ठेवते. ह्या सगळ्याच गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि जसं ताई बोललीच की आपण कितीही म्हटलो की नारी शक्ती म्हणजे अं, सगळे समान आहेत आज, जसं पायलट, डॉक्टर्स, इंजिनियर्स, मुलंही आहेत मुलीही आहेत, गरजेचं नाही आहे की फक्त मुलंच आहेत. सो बट तसं काही भाग अजूनही असा आहे की जिथं कुठंतरी एक असतं, हे केलं नाही पाहिजे, ते केलं नाही पाहिजे. ह्या बॅरिकेड्स कशा पद्धतीनं तोडल्या जातील किंवा आपला एक ठाम निर्णय, एक स्वतःचं एक सेपरेट मत असणारी जी मुलगी आहे ती कशा पद्धतीनं तिचं आयुष्य जगते. आता काय, त्यांचं घर आणि आमचं घर खूप वेगळं वेगळं दाखवलंय. आमची विचारसरणी पूर्णपणे वेगळी आहे, त्यांची विचारसरणी पूर्णपणे वेगळी आहे. तर हिरोईन आमची विचारसरणी बदलू शकते का, बदलवते का, किंवा कशा पद्धतीनं ती आमच्या घरात आल्यावर सर्व्हाइव्ह करते, हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
कसं वाटतं एकूण सर्वांसोबत काम करत असताना?
खूप छान. म्हणजे युजली कसं ना, एक टीम आल्यानंतर तिच्याशी बॉन्डिंग व्हायला जरा वेळ जातो हे, पण आमचं खूप लवकर बॉन्डिंग झालं. म्हणजे लिटरली असं
काय अशी कॉमन गोष्ट होती ज्यामुळे तुमचं बॉन्डिंग एवढ्या लवकर झालं?
एक हा म्हणजे फ्रँकनेस फ्रँकनेस प्रत्येक म्हणजे आता आमचं कसं आहे, आता सुरुवातीला आलो, प्रकाश सर असतील, ताई असेल, आमचं असं झालं की म्हणजे आता प्रकाश सर वगैरे असं आम्ही नाही म्हणत, आम्ही भाऊच म्हणतो त्यांना सेटवर पण.
हे सगळेच खूप चांगल्या मनातले होते ना, खूप स्वच्छ मनातले आणि चांगल्या मनातले होते. होते आहेत.
सो म्हणजे कसं एक असतं ना की आपल्याला दडपण येतं, अरे बाप सिनियर आर्टिस्ट आहे आपण, बट नाही, ते आमच्याच वयाचे आहेत ते, हा ते आमच्याच वयाचे आहेत, हे फक्त स्क्रीनवर दाखवायचंय त्यामुळं ते जरा aged characters आहे म्हणून.
दडपण. On set maturity,
नाही, आमची गाठ केव्हा पहिल्या दिवशी जुळली, त्यामुळे काय प्रश्नच नव्हता. त्यामुळे ही गाठ जी जुळणार आहे पुढे
on set serious कोण असतं?
On
On scene serious, nobody is serious.
on set serious कोण असतं?
Yes no yes
कामाच्या बाबतीत सिरियस आहेत, पण वागण्याच्या बाबतीत कोणी सिरियस नाही आहे.
कोणीच नाहीये. म्हणजे आम्हाला शांत करावं लागतं कदाचित.
सगळेजण फुल ऑन फुल ऑन मस्तीमध्ये असतात,
दिग्दर्शक आमचा ओरडतो, अरे शांत बसा.
पण त्याचा परिणाम एवढा चांगला होतो ना की त्यामुळे तुमचं बॉन्डिंग खूप छान होतं, तुमची केमिस्ट्री खूप उत्तम होते आणि ते सगळे रिफ्लेक्शन तुम्हाला त्या सीन करताना ऑन स्क्रीन दिसतं ते. त्याच्यामुळे मस्ती जी आहे ती फार गरजेची आहे आणि नो बडी सिरियस.
गरजेची.
कामात सिरियस असतात सगळे, नो डाऊट, पण इतर वेळेस कोणी सिरियस नसतं.
सर, तुमच्या भूमिकेविषयी थोडक्यात.
या सिरियलमध्ये मी भाऊराव नाईक ही भूमिका साकारतो आहे. म्हणजे वयाच्या हिशोबात म्हणाल तर ते आजोबाच नाही तर तो पणजोबा पण आहेत ते, आणि प्रचंड तत्वनिष्ठ असा माणूस आहे. स्वतःची तत्व जपणाऱ्या, स्वतःच्या व्हॅल्यूजला रिस्पेक्ट करणारी ती व्यक्ती आहे आणि प्रचंड पुरोगामी आहे, सुधारणावादी आहे आणि मुलींच्या शिक्षणावरती जास्त फोकस करणारा आहे. आपल्या परिसरातील गरीब, गरजू आणि अनाथ मुलांना शिक्षण देण्यासाठी त्यांनी घरकुल निवासी शाळा उभारलेली आहे, ज्याचा संपूर्ण खर्च ते स्वतः करतात आणि काय म्हणता येईल त्याला की सगळं वाहून घेतलेलं आहे आयुष्य त्यासाठी. म्हणजे साहजिकच एवढी कमिटमेंट असताना घराकडे थोडंसं दुर्लक्ष होऊ शकतं. घरातल्या आजच्या पिढीच्या ज्या काही दैनंदिन गरजा आहेत आणि भाऊंचे जे काही थॉट्स आहेत, आता ताळमेळ लवकर बसत नाही, त्यामुळे कॉन्फ्लिक्ट्स आहेत. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझी नात जी या सिरियलची प्रमुख नायिका आहे, जी हिरोईन आहे सावी, ती प्रचंड भाऊरावांना सपोर्ट करते. <clears throat> भाऊंचाही तिला खूप सपोर्ट आहे आणि खऱ्या अर्थानं भाऊंचा वारसा पुढं चालवण्याचं काम ती करते. त्या दृष्टीनं ती प्रचंड बेधडक आहे, प्रचंड संस्कारी आहे, तितकीच मनमिळाऊ आहे, तितकीच घराला समजून घेणारी आहे, प्रत्येकाच्या अडचणी समजून घेणारी आहे आणि प्रत्येकाला प्रचंड मदत करणारी आहे. तिच्या व्यक्तिरेखा रेखेविषयी बोलायचं बोलायला तेवढं कमी आहे, अशी तिची व्यक्तिरेखा आहे. आणि मला अभिमान आहे की तिच्या आजोबांचा रोल मी करतो आहे आणि जे ते संस्कार आजोबांना अपेक्षित ते ती कॅरी करते यापुढे. आणि अशा या पद्धतीचे एकंदरीत शेड्स असलेली ही भूमिका आहे.
अ, नक्कीच. अ, धन्यवाद सर, तुम्ही अ, सांगितलं तुमच्या कॅरेक्टरविषयी. अ, ताई, मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कोल्हापुरी ठसका कसा पाहायला मिळणार आहे तुमचा?
कोल्हापुरी ठसका आत- मी ना खरं तर माझ्या वाट्याला सगळ्या कोल्हापुरी अ, ठसक्यावाल्याच भूमिका आल्या, त्यामुळे मी वेगळं काहीतरी करते असं अ, वाटत नाहीये. पण तरी आम्ही ना अ, खूप कोल्हापुरी आणि खूप अ, शुद्ध मराठी, म्हणजे असं भाषा ना जी आहे ती मिक्सचर आहे. हा, म्हणजे अगदी जो ठसका असतो तसा नाही ठेवलेला. तर कारण शेवटी अ, शिक्षण संस्थेशी निगडीत असल्यामुळे, शिक्षण झाल्यामुळे किंवा काय असेल जे काय, तर ते भाषा थोडी आम्ही अ, समतोल ठेवलेली आहे की एकदम कल तिकडे नाहीये. पण कोल्हापुरी ठसका जो आहे ना बॉस, उसका कुछ जवाब ही नाही. म्हणजे ते हा, म्हणजे मला आवडतच ते करायला.
या सिरियलच्या निमित्ताने काय काय शिकायला मिळालं तुम्हाला नवीन?
अ, शिकायला शिकायला असं नाही मी म्हणणार, पण हेच आहे की आम्हाला जे दाखवायचंय, लोकांपर्यंत पोहोचवायचंय आणि जे मी कायमस्वरूपी म्हणजे मी माझ्या मुलीला जे सांगत आले तेच मला इकडे अ, फक्त मी माझी भूमिका वेगळी आहे की शिक्षणाला मी महत्व देत नाहीये दामिनी मुजुमदार म्हणून, सुरेखा कुडची म्हणून जर तुम्ही मला विचाराल तर मी कायमस्वरूपी माझ्या लेकीला हेच सांगत असते, शिक्षण महत्वाचं, स्वतःच्या पायावर उभी राहा, त्याशिवाय बाकी कुठलाही विचार करायचा नाही, काहीच नाही. आणि मी अ, पूर्णपणे या भूमिकेत वेगळी अ, म्हणजे असणार आहे की ज्या जि- जिचं मत आहे मुलींना शिक्षण करून काय करायचंय, शेवटी नवरा मूल हेच आहे तिच्या आयुष्यात.
साधारण अ, किती एपिसोड होतील या सिरियलचे असं वाटतं?
आमची तर इच्छा आहे, नाही, आमची तर इच्छा आहे अं, वर्षानुवर्ष चालावी आणि त्यातनं चांगला संदेश आम्ही लोकांना देत राहावं, हीच आमची प्रामाणिक इच्छा
एक हजार पेक्षा जास्त. खरंच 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 खरंच.
एक हजार.
हं?
आहे. एक हजार तर भरपूर आहे, ज्यादा ज्यादा
म्हणजे मी आहे बघा, खूप हाव माणसाने धरू नये. हो बरोबर आहे, खूप हाव माणसाने धरू नये. माझी आत्ता जर विचाराल तर हजार प्लस म्हटलं मी, एक हजार पेक्षा जास्त, मग ते अगदी किती, मग हजारच्या वर फक्त माझी ही इच्छा आहे.
ओके. अ, प्रत्येकाने आपला आवडीचा एखादा डायलॉग या सिरियलमध्ये.
धैर्य मुजुमदार हिशोब ठेवत नाही, हिशोब करतो.
आणि यालाच मी उत्तर देते की माझा पण साधा हिशोब आहे. रिस्पेक्ट दिला तर प्रेम आणि माज दाखवला तर गेम.
वा वा, मस्त.
बापरे, मला नाही आठवत आहे, तुम्ही घ्या असं.
नाही, तुमचा तर पाहिजे.
दामिनी मॅडम, अहंकार नाही, ही शाळा आमचा अभिमान आहे आणि जोपर्यंत मी आणि या सगळ्याला पुरून उरणारी माझी नात सावी आहे तोपर्यंत ही शाळा इथं अशीच दिमाखात उभी राहणार आहे.
नवरा गेल्यापासून हे सगळं साम्राज्य मी सांभाळतीये आणि या घरामध्ये माझी काही तत्व आहेत आणि माझ्या सुनांनी या घरात राहताना त्या तत्वांसोबतच राहायचं.
माझा मुलगा धैर्य आणि त्याची होणारी बायको मीच निवडणार आणि तिने सुद्धा या घरात तसंच राहायला हवं.
धन्यवाद तुम्हा सर्वांचेही. अ, जुळली गाठ ग या या नवीन मालिकेतील कलाकारांशी आज आपण खास बातचीत केली. गमतीशीर अ, गप्पा आज त्यांच्याशी आपण केल्या. तुम्हा सर्वांनाही अ, खूप खूप अ, शुभेच्छा या सिरियलसाठी आणि ही सिरियल हजार काय दोन हजार एपिसोड कंप्लीट करेल यास तुम्हाला शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you thank you so much.